shikavani (भाग ७), प्रकरण 61, कल्याणीची भेट. लेखन सादरीकरण मंजिरी कारेकर. कनुताई तू? तेजू जवळजवळ किंचाळली. कल्याणीने तिला पटकन मिठी मारली. तेजूने पण तिला घट्ट धरलं. दोघी बहिणी कितीतरी वेळ रडत राहिल्या. कशी आहेस कनुताई? तेजूने विचारलं. माझं राहू दे गं, तू कशी आहेस? काका काकूंचं कळलं मला, ती म्हणाली. बोलताना काका काकूंची आठवण येऊन तिचा आवाज दाटला. तुला कसं कळलं? तेजूने विचारलं. आपल्या कॉलेजमधले पिऊन काका आमच्या जवळ राहतात, त्यांनी सांगितलं. कुणालाच मला कळवावं असं नाही वाटलं का गं? कल्याणीने विचारलं. कसं कळवणार होतो? तुझा फोन नंबर नाही, तू कुठे राहतेस तेही निश्चित माहीत नाही, आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं घरी अजून सगळेजण. एवढं बोलून तेजू थांबली. अजूनही राग आहेच ना? असायलाच हवा. मी वागलेच तशी. खूप मोठी चुकी केली आहे गं मी, आई वडिलांना, काका काकूंना दुखवून. चुकी नाही, गुन्हाच केलाय आणि त्याचीच तर फळं भोगतेय मी, कल्याणी म्हणाली. का गं, काय झालं? तेजूने विचारलं. काही खास नाही. मग तिचं लक्ष मैथिलीकडे गेलं. अगं ही. ती आठवायचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात तेजू म्हणाली, ही मैथिली, भाई मामा माहिती आहेत ना, त्यांची मुलगी. आणि आता हिची दुसरी ओळख म्हणजे आपली वहिनी आहे ही, राघव दादाची बायको. ते ऐकून कल्याणीला आनंद झाला. तिने आनंदाने मैथिलीला मिठी मारली. मैथिलीला पण खूप छान वाटलं. पण मग तेजू म्हणाली, कनुताई आम्ही येतो, आम्हाला कुणी पाहिलं तर. एवढं बोलून तेजू गप्प बसली. कल्याणीला तिचा प्रॉब्लेम कळला. हो, माझ्याशी कुणी बोलताना पाहिलं तर घरातले सगळे तुम्हाला ओरडतील. नाही नाही, तुम्ही थांबू नका, निघा तुम्ही, मी पण निघते, असं म्हणत कल्याणी वळली. तेवढ्यात मैथिलीने हाक मारली, कल्याणीताई. कल्याणीने वळून मागे पाहिलं. थांब थांब, तुझा नंबर तरी दे. नको गं, असंही घरात कुणी फोन करणार नाही मला, आणि तुम्हीही करू नका. उगीच माझ्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम व्हायला नको, कल्याणी म्हणाली. काही होणार नाही, दे तू तुझा नंबर आणि माझाही घे, असं म्हणून मैथिलीने मोबाईल नंबर एक्सचेंज केले. कल्याणी निघून गेल्यानंतर तेजू म्हणाली, मैथिली, तू कनुताईचा नंबर घेतलायस आणि तुझा दिलास, हे दादाला जर कळलं ना तर काही खैर नाही. कशाला कळेल? कल्याणीताई भेटली होती हे सध्या कुठे बोलायचं नाही आपण. आई दादा आले की मग आईंना कल्याणीताईंचा नंबर देईन मी. तिच्यासाठी आईंचा जीव किती तुटतोय माहिती आहे ना तुला? म्हणजे कल्याणीताई भेटली ते दादापासून आता लपवून ठेवायचं? तेजूने विचारलं. लपवून असं नाही, पण मुद्दामून तरी कशाला सांगायचं, आणि आता लगेचच तर नाहीच नाही, मैथिली म्हणाली. प्रकरण 62, राघवची चौकशी. कॉलेजमधून घरी यायला नेहमीपेक्षा थोडा उशीरच झाला. दोघी घरी आल्या तेव्हा आदी आणि मनू कॉलेजला गेले होते. दोघींनी जेवण गरम केलं आणि जेवून घेतलं. आजच्या दिवशी तरी कामवाल्या मावशींनी जेवण तयार करून ठेवलं होतं, पण उद्यापासून ही सगळी कसरत मैथिलीला करावी लागणार होती. तसं अनुआई म्हणत होत्या जेवणाला कुणीतरी बाई ठेवा म्हणून, पण हा खडूस राघव मध्ये बोललाच, मला बाहेर कुणाच्या हातचं जेवण नको, इतर कुणालाही सांगितलं तर त्यांना मीठ मसाल्याचा अंदाज येत नाही. एकतर तिखट करतील नाहीतर तेलकट. त्यापेक्षा मैथिली जेवण करेल. आणि व्यवस्थित प्लॅनिंग केलं ना तर कॉलेज सांभाळूनही घरी जेवण बनवता येऊ शकतं. शिवाय तेजू, मनू आदी सगळेच जण आहेत की मदतीला. म्हणजे काय, स्वतः काही जबाबदारी घ्यायची नाही, दुसऱ्यांना कामाला लावायचं. पण मावशीने बनवलेलं जेवण खाताना तेजू आणि मैथिलीच्या लक्षात आलं होतं की राघव जे बोलत होता ते काही अगदी खोटं नव्हतं. तेल आणि मसाले बरेच जास्त पडले होते. जेवण करायचा मैथिलीला कंटाळा नव्हताच, पण कॉलेज सांभाळून करायचं हे एक टास्क होतं. पण आता ते करावंच लागणार होतं. न करून सांगायचं कुणाला? ती संध्याकाळच्या जेवणाला लागली. संध्याकाळी राघव घरी आला तेव्हा मैथिली सोडून बाकी तिघेजण अभ्यासाला बसले होते. निदान पुस्तक घेऊन तसं दाखवत तरी होते. पुस्तकाशी मैथिलीची फार जवळीक नसल्यामुळे तिने विकत आणलेली पुस्तकं अजून उघडूनही पाहिली नव्हती. मनू आणि आदीने जेवणासाठी ताटपाणी घेतलं. तेजूने पोळ्या केल्या. बाकी सगळं जेवण मैथिलीने आवरलं. अनुआई आणि दादा दोघांची अनुपस्थिती जाणवत होती. ते असले म्हणजे वेगवेगळे विषय निघतात. पण आता हा खडूस समोर बसलाय म्हणजे अभ्यासाशिवाय दुसरं काही बोलणार नाही हे मैथिलीला कळून चुकलं होतं. काय गं, पहिला दिवस कसा होता कॉलेजचा? त्याने विचारलं. ठीक, तिने तुटक उत्तर दिलं. ठीक म्हणजे? त्याने पुन्हा विचारलं. ठीक म्हणजे ठीक. दोन चार मैत्रिणी भेटल्या, तीन चार प्रोफेसर शिकवून गेले, ती म्हणाली. प्रोफेसर त्यांचं काम करणारच होते, पण तुला कळलं की नाही? त्याने विचारलं. आता कळलं नाही असं सांगितलं तर हा लगेचच पुस्तक घेऊन बसणार, म्हणून मैथिलीने सरळ ठोकून दिलं. हां, कळलं थोडं, ती म्हणाली. कळलं थोडं म्हणजे? त्याने पुन्हा विचारलं. म्हणजे समजलं तसं बऱ्यापैकी, ती म्हणाली. नीट ठरवून सांग, थोडं कळलं की बऱ्यापैकी कळलं? म्हणजे पुढे तुझ्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे ते मला आत्ताच ठरवता येईल. राघव म्हणाला. कसला निर्णय? तिला वाटलेलं तो म्हणेल, तुला जमत नसेल तर राहू दे, सोडून दे शिक्षण. पण तो उलट म्हणाला, एखादा क्लास लावू किंवा घरी ट्युशन ठेवू. अरे देवा, आधीच कॉलेजचा भरमसाठ अभ्यास, त्यात क्लास ट्युशन. विचारानेच ती गर्भगळीत झाली. नको नको, सगळं कळतंय मला, ती म्हणाली. नक्की? त्याने पुन्हा विचारलं. हो. आता जेवू की नको? ती वैतागली पाहून मग तो पुढे काही बोलला नाही. सगळेजण गुपचूप जेवायला लागले. तेवढ्या मध्येच राघवला काहीतरी आठवलं. तेजू, आज कॉलेजमधून यायला तुम्हाला उशीर का झाला गं? तो प्रश्न ऐकताच तेजूचं हृदय धडधडू लागलं. नाही म्हणजे तुझ्या मोबाईलवर मी फोन केला होता, आउट ऑफ कव्हरेज लागला म्हणून लँडलाईनवर घरी फोन केला, तेव्हा मावशींनी सांगितलं तुम्ही अजून घरी पोचला नाहीत ते. राघवदादा असं बोलताच तेजूला ठसका लागला. मैथिली पटकन म्हणाली, रस्त्याला ट्रॅफिक होतं ना, म्हणून थोडा लेट झाला. तिच्या उत्तरावर राघवचं तेवढं समाधान झालं नाही, पण पुढे त्याने काही विचारलंही नाही.
प्रकरण 63 आश्चर्य. दुसऱ्या दिवशी मैथिलीने लवकरचा अलार्म लावला, कारण आता नाश्ता जेवण सगळं करून जायला हवं होतं. ती उठली तेव्हा राघव ऑलरेडी उठला होता. बहुतेक वॉकला गेला असेल. जाऊ दे, थोडा वेळ तरी शांती मिळेल असं म्हणून ती पटापट तयार झाली आणि किचनमध्ये आली. पाहते तर काय, राघव किचनमध्येच होता. तो आता काहीतरी बोलेल या भीतीने ती आधीच म्हणाली, नाश्ता लगेच करते हां. असं म्हणत तिने भराभर 4 कांदे घेतले. असू दे, घाई करू नकोस. मी ऑलरेडी उपमा केलाय, भाजीसुद्धा केली आहे. फक्त पोळ्या करून घे आणि तेजू किंवा आदीला मदतीला घे. तेवढं बोलून तो बाहेर गेला. मैथिली त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिली. तिने कढईत पाहिलं, उपम्याचा सुगंध येत होता. वरून कोथिंबीर आणि खोबरं घातलं होतं. मटकीची भाजी ती पण करून ठेवली होती. तिला त्याचं आश्चर्य वाटलं, कौतुक वाटलं, आनंद वाटला. हा अगदी फणसासारखा आहे. वरून काटेरी आणि आतून गोड, अगदी गोड. लाजून तिने डोळे मिचकावले. तेजू, मनू आणि आदी तिघांनी कामासाठी मदत केली. मैथिली आणि तेजू राघव बरोबर कॉलेजसाठी निघाल्या. प्रकरण 64 कुत्र्याचं पिल्लू. कॉलेजमध्ये मैथिली फार रमली नव्हती. प्रयत्न करून विषय समजून घ्यायचा म्हटला तरी इंग्लिशमध्ये शिकवतात म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी डोक्यावरून जात होत्या. कॉलेज सुटल्यानंतर तेजू आणि ती घरी यायला निघाले तेव्हा भाई मामांचा मैथिलीच्या मोबाईलवर फोन आला. तिला खूप आनंद झाला. मैथिलीने कॉलेज जॉईन केलं हे ऐकून भाई मामांना सुद्धा बरं वाटलं. बाबा, तुम्ही आईला घेऊन या ना इथे राहायला, मैथिली म्हणाली. हो गं, आम्हालाही तुला भेटावंसं वाटतं बेटा, पण सध्या ते शक्य नाही. पण हो, मध्ये एकदा रामू काका आहेत ना आपले, त्यांच्या मुलीचं लग्न ठरलंय. तुमच्याच जवळपास कुठेतरी हॉल आहे असं म्हणत होता. तेव्हा लग्नाला येईन ना तेव्हा मी एकदा भेटून जाईन. हं, राहता यायचं नाही कारण आई काही लग्नाला येणार नाही, पण मी मात्र नक्की भेटून जाईन. मग सगळ्यांची विचारपूस करून भाई मामांनी फोन ठेवला. मैथिली आणि तेजूच्या गप्पा सुरू झाल्या. मैथिली, काल दादाने उशीर का झाला असं विचारल्यावर मी तर खूप घाबरले होते गं, पण नशीब तू सावरून घेतलंस. पण मला तर खूप भीती वाटते, पुढे मागे त्याला कळलं तर काय होईल? तुला कल्पना नाही, कल्याणीताईचं घरात नाव घेतलं तर किती महाभारत होतं ते, तेजू म्हणाली. जे होईल ते पुढे बघता येईल तेजू, एवढी काही काळजी करू नकोस. खरं सांगू का, सगळेजण स्वतःचा विचार करतात, आईंचा विचार कुणी करत नाही. त्यांना कल्याणीताईला किती भेटावंसं वाटतं माहिती आहे ना. जे होईल ते होईल. हा नंबर मी आईंना देणार आहे. तेजू, आई कधी येणार आहेत गं? आई दादा घरी नाहीत ना म्हटल्यावर खूप कंटाळा येतो घरी, मैथिली बोलत होती. हो ना गं, पण येतील 2-3 आठवड्यांनी. बरं, आज शिकवलेलं कळलं का तुला? तेजूने विचारलं. कळलं तसं थोडं थोडं, पण माहिती आहे का आज काय गंमत झाली? आज मी तिसरं लेक्चर बसलेच नाही. काय वेडी आहेस की काय? सगळे प्रोफेसर ओळखतात तुला. त्यांनी दादाला कंप्लेंट केली म्हणजे? आणि असंही दादा एकदा तरी अटेंडन्स शीट बघणारच. अगं नाही कळणार. मी आणि माझ्या मैत्रिणीने अटेंडन्स शीटवर सही केली आणि सर बोर्डवर शिकवत असताना गुपचूप मागच्या दरवाजाने पळून आलो.
एवढ्या मुलात ते काय पाहणार आहेत आम्हाला? मैथिलीने उडवाउडवीची उत्तरं दिली. का करतेस असं? आता बुडलेला अभ्यास कोण शिकवणार तुला? रागाने तेजूने विचारलं. खरं सांगू का तेजू, ते प्रोफेसर काय बोलतात आणि काय शिकवतात मला काही कळत नाही. तिथे बसून बसून मला कंटाळा येतो गं. आणि मी बाहेर आलेही नसते. पण समोर पाहिलं, एक कुत्र्याचं पिल्लू भुकेने कळवळलं होतं, ज्याच्या त्याच्या मागे लागलं होतं. मग मला त्याची दया आली. मी बाहेर गेले, कॅन्टीनमध्ये बिस्किटं घेतली आणि त्याला खायला दिली. आता त्या पिल्लाशी चांगली मैत्री झाली आहे माझी. ए, आपण पाळूया का ते कुत्र्याचं पिल्लू? मैथिलीने विचारलं. बाई गं, तुझे हे उद्योग तुलाच लखलाभ, मला त्यात पाडू नकोस. घरी जाऊन मैथिलीने कुत्र्याच्या पिल्लाबद्दल मनूला सांगितलं. ते कुत्र्याचं पिल्लू घरी कसं आणता येईल या गोष्टीवर विचारमंथन सुरू झालं. थोडक्यात काय, मैथिली कॉलेज, अभ्यास आणि शिक्षण यात रमणारी नव्हती. प्रकरण 65. राघवचे ताशेरे. राघवने अशा ना तशा पद्धतीत अभ्यास कसा चालला आहे, जमतोय ना ते सगळं विचारून झालं होतं. पण मैथिली माझं सगळं व्यवस्थित चाललं आहे असं म्हणून टाळाटाळ करत होती. असं खोटं किती दिवस चालणार होतं? 2 महिन्यांनीच पहिली परीक्षा होती. सगळ्यांबरोबर मैथिली पुस्तक तर घेऊन बसत होती, पण तिचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. राघवसुद्धा काही मूर्ख नव्हता. त्याच्या समोरून असे हजारो विद्यार्थी गेले होते. तो फक्त तिच्या तोंडून सत्य बाहेर पडेल याची वाट पाहत होता. परीक्षा झाली आणि हातात उत्तरपत्रिका पडल्या तेव्हा उत्तरपत्रिकेत अंकांपेक्षा भोपळेच जास्त होते. मनू आणि तेजू दोघांनाही खूप खास मार्क नव्हते, पण निदान त्या पास तरी झाल्या होत्या. आधीला बरे मार्क पडले होते. आज उत्तरपत्रिका हातात आल्या होत्या आणि अर्थात राघवलाही सगळ्यांचे मार्क समजले होते. त्यामुळे संध्याकाळी घरी आल्यानंतर सगळ्यांचा सत्कार सोहळा असणार होता हे ज्याला त्याला कळून चुकलं होतं. मैथिलीला सुद्धा आपलं मरण समोर दिसत होतं. आपण दिलेली उडवाउडवीची उत्तरं, टाळाटाळ या सगळ्या गोष्टीचं आता स्पष्टीकरण द्यावं लागणार होतं. संध्याकाळ झाली तशी तिची धडधड वाढू लागली. राघवच्या गाडीचा आवाज ऐकताच तिच्या काळजात एकदम धस्स झालं. पण त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी झाली होती की कालच अनुआई आणि दादा घरी आले. राघवने मग तेजू, मनू आणि आदी तिघांना चांगलंच खडसावलं. क्लास लावायचा आहे का असंही विचारलं. पण तिघांनीही पहिली परीक्षा होती त्यामुळे व्यवस्थित अभ्यास झाला नाही असं म्हटलं आणि क्लास नको, स्वतःचा अभ्यास स्वतः करू, पुढच्या परीक्षेत नक्की चांगले मार्क आणू असं वचन दिलं. अनुआई आणि दादासुद्धा म्हणाले, हे पहा, अभ्यासाच्या बाबतीत हयगय नको हां. राघव, या वेळेस जरा सूट दे, पण पुढच्या परीक्षेला असं चालणार नाही, दादा म्हणाले. मुलांनी माना डोलावल्या, पण मैथिली मागे मागेच होती. या, आपण मागे का? आपला तर जाहीर सत्कार करायला हवा, तेही शाल आणि श्रीफळ देऊन. ये ना ये, अशी पुढे ये, राघव म्हणाला. तिचा रिझल्ट अनुआई आणि दादांना पण कळला होता. का गं बाळा, एवढे कमी मार्क का पडले? दादांनी विचारलं. ती काही बोलणार त्याच्या आधीच राघव म्हणाला, कमी मार्क?
दादा, अहो हिच्या उत्तरपत्रिकेच्या पानावर तोंडी लावण्याइतपत सुद्धा मार्क नाहीत. सगळ्यात शून्य आणि शून्यच आहेत. इतके शून्य आहेत की शून्याचा शोध आर्यभट्टने लावला होता की हिने, असा प्रश्न आता मला पडलाय. तरी पहिल्या दिवसापासून, अगदी पहिल्या दिवसापासून मी तिला विचारतोय, हां, अभ्यास कसा चाललाय, तुला कळतंय ना? तर उत्तर काय? हो, सगळं व्यवस्थित चाललंय. पण मला सगळं व्यवस्थित माहीत होतं ना की हिचा काही अभ्यास झालेला नाही. जरा खोल चौकशी केली की आम्ही चिडणारच. आता दे ना उत्तर, का गप्पा आता? राघव म्हणाला. मैथिली मान खाली घालून उभी होती. काय झालं? घर सांभाळून तुला अभ्यास करायला वेळ मिळाला नाही का बेटा? अनुआईंनी विचारलं. घर सांभाळून? सगळेजण, अगदी मी सुद्धा तिला मदत करत होतो. होतो की नाही विचारा तिला. मुळात तिला अभ्यास करायची इच्छाच नव्हती. मी सांगतो ना तिचा काय प्लॅन आहे तो. परीक्षेत नापास व्हायचं, मग सगळेजण म्हणतील जाऊ दे, तिला बिचारीला अभ्यासात इंटरेस्ट नसेल आणि मग तिचं कॉलेज सुटेल. पण दादा सांगून ठेवतो हां, ही कितीही वेळा नापास झाली ना तरी हिला फायनल परीक्षा द्यावीच लागणार. आणि मुळात आता ही नापास होतेच कशी ते मी पाहतो. हिला नुसतं कॉलेजला पाठवून उपयोग नाही. हिच्यावर हिचा अभ्यास सोडणं आता शक्य नाही. हिच्या बाबतीत काहीतरी वेगळा विचार मला करावा लागेल. प्रकरण 66, सिरियस मॅटर. पण मग नक्की मैथिलीच्या अभ्यासाबाबत तू काय ठरवलंयस राघव? दादांनी विचारलं. अजून काही विचार केला नाही, पण डोक्यात काही प्लॅन चालू आहेत, राघव म्हणाला. मैथिली, नेमके एवढे कमी मार्क का मिळाले? तू अभ्यास केलाच नाहीस का बाळा? दादांनी विचारलं. बोल बेटा, तू जर सांगितलं नाहीस तर उत्तरं कशी निघणार? तू तुझा प्रॉब्लेम सांगितला तर काहीतरी मार्ग काढता येईल, अनुआईंनी समजावलं. मग मैथिलीने सगळं खरं सांगून टाकलं. अनुआई, आमच्या गावी शिक्षण साधं होतं. सगळे शिक्षक हिंदी मराठीतून बोलायचे. इथे सगळेजण इंग्लिशमध्ये बोलतात आणि इतकं फास्ट बोलतात की मला काही कळत नाही. मी समजून घ्यायचा प्रयत्न केला तर मला समजतच नाही. आणि अभ्यास एवढा पुढे गेला होता की मग माझं मन लागलं नाही. मैथिलीने आपला प्रॉब्लेम सांगितला. मग इतके दिवस मी विचारत होतो ते मूर्ख म्हणून का? राघवने विचारलं. जाऊ दे ना राघव, आता झालं ते झालं, आता पुढचा विचार करू. आता नेमका प्रॉब्लेम कळलाय ना, मग त्यावर पर्याय काय असेल ते शोधून काढ. मैथिली, आणि तूही काही प्रॉब्लेम असेल तर खरं सांग बेटा. प्रॉब्लेम असा दडवून ठेवला ना की मग त्याने आणखीन प्रश्न निर्माण होतात. वेळच्या वेळेस गोष्टी सांगत जा बरं, अनुआई म्हणाल्या. मैथिलीला आपली चूक कळली होती, त्यामुळे तिने सॉरी म्हणून मॅटर संपवून टाकला. तिला जेवढं वाटलं होतं तेवढा सिरियस मॅटर घडला नव्हता, म्हणून तिला मनातून जरा बरंच वाटत होतं. पण रात्री झोपताना राघवने पुन्हा विषय काढला. उद्यापासून 1 तास रात्रीचा अभ्यास करायचा, समजलं? ती काही बोलली नाही. आणि मी विचार करतोय, कॉलेजमध्ये पद्मनाभन मॅडम आहेत ना, त्यांना संध्याकाळच्या वेळेस तुला प्रायव्हेट ट्युशन द्यायला सांगतो.
मानसशास्त्राचा त्यांचा अभ्यास चांगला आहे. त्या तुला त्या विषयाच्या सगळ्याच पेपर्समध्ये मदत करतील. आधीच कॉलेज आणि त्यात अजून क्लासमध्ये अभ्यासाची कटकट नको म्हणून मैथिली पटकन म्हणाली, नाही अहो नको. त्यांना मराठी नीट येत नाही. त्यांना मराठी नीट येत नाही. हिंदीसुद्धा कसंतरीच बोलतात त्या. मैं इधर आएगा, वो सर उधर जाएगी. लिंगांमधला भेद नीट कळत नाही हो त्यांना. ती वैतागत म्हणाली. तुला कळतो ना, मग तू काय दिवे लावलेस? म्हणे त्यांना लिंगभेद कळत नाही. मी तुझं काही ऐकणार नाही. उद्याच बोलतोय मी त्यांच्याशी. अहो नको ना, त्या पुन्हा इंग्लिशमध्ये शिकवणार, त्यातलं मला काही कळणार नाही. त्यापेक्षा मी माझा माझा अभ्यास करीन ना. ती म्हणाली. तुझा तुझा अभ्यास काय केला ते सगळ्यांनी पाहिलंय. सरड्याची धाव कुंपणापर्यंत आणि आपली भोपळ्यापर्यंत. त्याचं ते कडवट बोलणं ऐकून तिचा चेहरा पडला. बरं ठीक आहे, पद्मनाभन मॅडम नको तर मग तिवारी सर आहेत, त्यांना सांगतो. त्यांना लिंगभेद व्यवस्थित कळतो, मग तर चालेल ना? राघवने दुसरा पर्याय सुचवला. नको हो, ते तर अजिबात नको हां. बोलताना सारखे थू थू करतात ते. पहिल्या बेंचवर जे बसतात ना त्यांच्या तोंडावर थुंकी उडते त्यांची. म्हणूनच तर मी कधी पहिल्या बेंचवर बसत नाही. राघव मग रागाने उठला. तू वर्गात शिकायला बसतेस की त्यांची थुंकी पाहायला? बेअक्कल नुसती. तो वैतागला होता. आता त्याचं डोकं गरगरू लागलं होतं. पण तरीही तो शांत राहिला आणि मग बोलू लागला. बरं ठीक आहे, आता तिसरा आणि शेवटचा पर्याय. काहीही झालं तरी तो तुला मान्य करावाच लागेल. आता तुझा अभ्यास मीच घेत जाईन. त्याआधी मला तुझी काही पुस्तकं वाचावी लागतील. मैथिलीने मग कपाळावर हात मारून घेतला. मगाशी वाटलेलं मॅटर तेवढा सिरियस नाही, पण आता तो बराच सिरियस झाला होता. प्रकरण 67. अभ्यासाचा श्री गणेशा. दुसऱ्या दिवसापासून मैथिलीचा अभ्यास सुरू झाला. बिचारा राघव वेळ मिळेल तशी तिची पुस्तकं वाचून काढायचा. जेवणानंतर तेजू मनूबरोबर टिवल्या बावल्या करत बसू नकोस, पटकन रूममध्ये ये, आजपासून अभ्यासाला बसायचंय. जेवताना सगळ्यांसमोर राघवने मैथिलीला अगोदरच ताकीद देऊन ठेवली होती. मैथिलीला खरं तर राग येत होता, पण आता पद्मनाभन मॅडम आणि तिवारी सरांना नको म्हणून तिने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला होता. कितीही नाही म्हटलं तरी जेवण झाल्यानंतर आवराआवर करायच्या निमित्ताने का होईना तिने थोडा वेळ काढलाच. मनू आणि आदीबरोबर ती गप्पा मारत राहिली. तेवढ्यात राघवने पुन्हा हाक मारली, तू जितकं अभ्यासाला लेट करशील ना तितकं तुला उशिरा झोपायला मिळेल. मग मात्र ती वैतागत रूममध्ये गेली. हां, बस अशी समोर. ती बसली. आणि नमस्कार कर, तो म्हणाला. झालं, हा माझा स्वयंघोषित गुरु आणि आता याला नमस्कार चमत्कार करा. मनातल्या मनात चरफडत तिने त्याच्यासमोर हात जोडले. मला नाही, पुस्तकांना म्हणतोय मी. मग तिने पुस्तकांनाही नमस्कार केला.
हां, आता पहिला चॅप्टर वाचायला घे. तिने वाचायला सुरुवात केली. वाचताना सारखी ती अडखळत होती. काय होतंय? वाचताना बरी तुझी जीभ जड झाली. माझ्याशी भांडताना न अडखळता नॉन स्टॉप अर्धा ताससुद्धा भांडशील. मग आता काय झालं? तो म्हणाला. हे बघ, मला जमेल तसा मी प्रयत्न करते. तुला शिकवायचं तर शिकव, नाही तर राहू दे. हां, हेच हेच हे असं कसं चुरूचुरू बोलायला येतं तुला? हेच तर म्हणतोय ना मी. आता ही वाक्य कशी न अडखळता बोललीस? तसा कॉन्फिडन्स अभ्यास करताना जातो कुठे? त्याने विचारलं. अरे ते इंग्लिशमध्ये आहे ना, ती वैतागत म्हणाली. काही नाही, अभ्यास आहे म्हणून इंग्लिश मराठी सुचतंय. माझ्याशी भांडण असेल ना तर इंग्लिशमध्येही फाडफाड भांडशील तू. बरं असू दे आता. ठीक आहे, मी एकदा सगळे उच्चार सांगतो, ते मराठीत लिहून घे आणि उद्या त्याच्या स्पेलिंग्स पाठ करून ठेव. त्याने मग वाचून दाखवलं. स्पेलिंग्सचा उच्चार कसा करतात ते शिकवलं. गेला अर्धा तास ती त्याच्यासमोर बसून होती. तिचं धैर्य आणि शौर्य हळूहळू आता संपायला आलं होतं. बस झालं, आता मला झोप यायला लागली आहे, ती म्हणाली. असं कसं? आता पुन्हा तू हे वाचून दाखव. हो नाही करता करता तिने वाचायला घेतलं, पण पुन्हा पुन्हा त्याच चुका केल्या. मग मात्र त्याचा पेशन्स संपला आणि त्याने चांगलाच तिच्या पाठीवर एक रट्टा ओढला. नीट वाचायचं कळत नाही? आत्ता तुला वाचून दाखवलं ना, नीट वाच, तो जोराने ओरडला. तिचे डोळे पाण्याने डबडबले. तिने पुस्तक बंद केलं, त्याच्याकडे भिरकावलं आणि ती रूमच्या बाहेर पडली. प्रकरण 68. दादांचा सल्ला. रडत रडत ती सरळ अनुआई आणि दादांच्या रूममध्ये गेली. तिचा तो लालबुंद चेहरा आणि पाण्याने डबडबलेले डोळे पाहून दोघेही घाबरले. काय गं, काय झालं? काही त्रास होतोय का? अनुआईंनी विचारलं. आई, मी उद्याच्या उद्या माझ्या घरी चालली आहे. मला नाही राहायचं इथे आणि नाही करायचा अभ्यास. रडून रडून ती बोलू लागली. अगं पण झालं तरी काय? एवढा अभ्यासावर राग कशाला मैथिली? दादांनी प्रेमळपणे विचारलं. अभ्यासावर राग नाही दादा, पण मला त्यातलं काही कळतच नाही, ती म्हणाली. अगं पण तुझा अभ्यास राघव घेणार होता ना, मग काय झालं? दादांनी विचारलं. तीच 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 तर शोकांतिका आहे ना दादा, ती म्हणाली. म्हणजे आता काय झालंय? अनुआईंनी विचारलं. आई, मला त्यांनी वाचायला सांगितलं. मला नाही जमलं म्हणून पाठीवर वळ येईपर्यंत मारलं. काय? आई आणि दादा दोघे उद्गारले. तिचं ते अतिशयोक्तीचं बोलणं बाहेर उभ्या असलेल्या राघवने ऐकलं. खोटारडी कुठली, एक हलकीशी चापट मारली तर म्हणे वळ येईपर्यंत मारलं. तू चलच ग आता, वळ येईपर्यंत मारणं काय असतं ना ते दाखवतो तुला. पाहिलं ना दादा, पाहिलं ना, तुमच्यासमोर एवढं बोलतात तर मी रूममध्ये एकटी असताना किती टॉर्चर करत असतील मला. जवळजवळ तिने भोकाड पसरलं होतं. अनुआई आणि दादा एकमेकांकडे पाहत राहिले. आई आणि दादा, हिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. राईचा पर्वत करायची सवयच आहे हिची. ए तू चल, तुला आज कुणी पाठीशी घालणार नाही, तो म्हणाला. तू जा रे, नाही येत मी, तीही रागारागाने म्हणाली. बऱ्या बोलाने येतेस की फरफटत नेऊ? राघवने विचारलं. अरे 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 अरे, हे काय कुत्र्या मांजरासारखे भांडत बसलात? तुमच्यापेक्षा ती मनू परवडली. लहान असली तरी समंजस आहे ती, अनुआई म्हणाल्या.
बेटा मैथिली, अभ्यास तर तुला करावा लागेल, तोही चांगला आणि चांगल्या मार्काने पाससुद्धा होऊन दाखवावा लागेल. असं समज ना की राघवने तुला चॅलेंज दिलंय आणि अगदी मोकळ्या मनाने पॉझिटिव्हली ते चॅलेंज तू ॲक्सेप्ट कर, स्वीकार. तुला वाटतो तेवढा अभ्यास वाईट नसतो गं. एकदा का तू इंटरेस्ट घेतलास ना आणि तुला यायला लागलं की तुला आवडेल अभ्यास. पण त्याच्यासाठी सुरुवातीला तुला खूप मेहनत करावी लागेल बाळा. उलट आपलं नशीब समजायचं की तुझा नवरा तुझा अभ्यास घेतोय. तुझ्या मदतीला आम्ही सगळेजण आहोत. तू चांगलं शिकावं हे राघवचंच नाही, आमचंसुद्धा स्वप्न आहे. मग आमच्यासाठी सुद्धा नाही शिकणार तू? दादा इतक्या प्रेमाने बोलत होते की मैथिलीला मग वाईट वाटलं. क्षणात तिचं मतपरिवर्तन झालं. बाकी कुणासाठी नाही, निदान दादांसाठी तरी शिकायलाच हवं, तिने ठरवलं. सॉरी दादा, माझं चुकलं. मी अल्लमटल्लम करत होते. पण खरं सांगते, उद्यापासून मन लावून अभ्यास करीन. माझ्याच्याने जेवढा होईल तेवढा अभ्यास करीन. एकदा विश्वास ठेवा माझ्यावर, ती म्हणाली. दादांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तू नक्की यशस्वी होशील बाळा, खात्री आहे आम्हाला. जा आता शांतपणे जाऊन झोप. उरलेला अभ्यास उद्या कर. मैथिलीने क्षणभर राघवकडे पाहिलं. तो तिच्याकडे नजर रोखून पाहत होता. पण यावेळेस स्वतःची चूक कळल्यामुळे असेल कदाचित, तिची नजर खाली गेली आणि ती रूममध्ये निघून गेली. दादा मग राघवशी बोलू लागले. राघव, हा तुझा अतिराग तुला एकदा संकटात नेणार आहे, मी सांगून ठेवतो हां. मनू आदी तेजू यांच्यावर जसा तू चिडतोस, कधी त्यांना फटकावतोस, ती गोष्ट वेगळी आहे. पण मैथिली तुझी बायको आहे, तिच्यावर हात उगारणं बरोबर नाही. तुला तुझ्या रागावर कंट्रोल करावा लागेल. अरे मैथिली अल्लड आहे, अवखळ आहे. तू चिडका बिब्बा आहेस. तुम्हाला दोघांना दोन टोकं सोडून हळूहळू मध्ये यावं लागेल. तिच्याशी वागताना तिच्या कलेने घ्यावं लागेल. एक लक्षात ठेव राघव, हुशार मुलांना कोणीही शिकवेल. शिकवण्याची खरी मजा आणि खरं चॅलेंज तर ज्यांना अभ्यासात आवड नाही, जे अभ्यासात हुशार नाहीत त्यांना शिकवण्यात आहे. ही परीक्षा मैथिलीची नाही, तुझी आहे. तुझ्या शिक्षणाची आहे, तुझ्या शिकवण्याची आहे, तुझ्या पेशन्सची आहे. बाकी सगळं समजायला तू समजूतदार आहेसच. ते ऐकून राघव क्षणभर विचारात पडला. त्याने मान हलवली. त्याला दादांचं म्हणणं पटलं होतं. मैथिलीशी तिच्या कलेने घ्यावं लागणार होतं हे त्याला कळून चुकलं होतं. पण स्वतःच्या रागावर कंट्रोल कसा करायचा हे मात्र अजूनही काही जमत नव्हतं. प्रकरण 69 कल्याणीचा फोन. दुसऱ्या दिवशी मैथिली लवकर उठली तेव्हा अनुआईंनी सगळं जेवण तयार करून ठेवलं होतं. बाळा, आता सगळा वेळ तू अभ्यासाला दे. घरचं सगळं माझ्यावर सोड. मदत लागलीच तर मी सांगेन तुला. अनुआईंच्या सपोर्टमुळे तिला आता अभ्यासावर फोकस करणं सोपं जाणार होतं. ती रूममध्ये आली. राघव मॉर्निंग वॉकला गेला होता. तो परत आला तेव्हा त्याने पाहिलं की मैथिली काल वाचून दाखवलेलं वाचायचा प्रयत्न करत आहे. तो रूममध्ये आला तेव्हा दोघांची नजर भिडली. तो हसला आणि प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला. तो वळला तेव्हा मैथिलीने हाक मारली, राघव, सॉरी हां. आपल्या कानांवर त्याला विश्वास बसत नव्हता. पण काहीतरी बदललं होतं, बदलतही होतं. तोही मग म्हणाला, तुलाही सॉरी.
त्या दिवसापासून निदान अभ्यासाच्या बाबतीत तरी दोघं एकमेकांना सहकार्य करत होते. मैथिली मन लावून अभ्यास करत होती आणि राघव शांतपणे तिला शिकवायचा प्रयत्न करत होता. त्या शनिवारी कॉलेजमधून घरी परत येताना मैथिलीचा फोन वाजला. कुणाचा फोन आहे गं? तेजूने विचारलं. मैथिलीने मोबाईल समोर धरला. कल्याणीताईचा? मैथिलीने मग फोन घेतला. पलीकडून कल्याणी काहीतरी बोलली असावी, त्यावर मैथिली काळजीत दिसली. हो हो, तू काळजी करू नकोस हं. आम्ही त्या गोळेवाल्याच्या इथे मागे जे झाड आहे ना तिथे थांबतो. तू लवकर ये. मैथिली म्हणाली. काय गं मैथिली, काय झालं? काय म्हणत होती कल्याणीताई? घाईघाईने तेजूने विचारलं. अगं काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तिच्या बाळाला म्हणजे अनुजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तिला थोडे पैसे हवेत. मैथिली असं म्हणताच तेजूचा चेहरा खरकन पडला. ती पटकन बोलून गेली, पण त्यात आपण काय करणार? प्रकरण 70. अंगठी दिली. तेजू, आपण काहीतरी करायला हवं गं, मैथिली म्हणाली. मैथिली, आपण काय करणार आहोत? मी पुन्हा सांगते, या भानगडीत पडूया नको. अगं घरी कळलं ना तर आपल्याला उभं चिरतील. तेजू एवढं बोलेपर्यंत कल्याणी तिथे धावत धावत आली. ती खूप रडत होती. प्लीज मैथिली, प्लीज, माझ्या बाळाचे प्राण आता तुझ्या हातात आहे. त्याला समर्थ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून आली आहे मी. त्याला न्युमोनिया झाला आहे. लवकरात लवकर इलाज झाले नाही तर त्याच्या जीवाला धोका आहे असं डॉक्टर म्हणतात. मला तातडीने 20,000 रुपयांची गरज आहे, अगदी आत्ताच्या आत्ता. नाहीतर त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू होणार नाही. प्लीज सध्या नाही म्हणू नकोस. कुठूनही कुठूनही अरेंज करून दे ना. मी तुझे सगळे पैसे परत करीन. विश्वास ठेव माझ्यावर. कल्याणीताई शांत हो. तुझा प्रॉब्लेम कळतोय आम्हाला. अगं पण 20,000 रुपये आम्ही कुठून आणणार? आम्ही सगळ्यांनी आमच्याकडचे पैसे जमा केले तरी फार फार तर ते 5,000 असतील, तेजू स्पष्टपणे म्हणाली. कल्याणी मग तशीच मटकन खाली बसली. ती रडत होती. मैथिलीला काय करावं सुचत नव्हतं. तिचं लक्ष बोटातल्या साखरपुड्याच्या अंगठीकडे गेलं. त्या अंगठीला हात लावताना तिचा हात थरथरत होता. पण आता विचार करायला वेळ नव्हता. बाळाचे प्राण वाचवायचे म्हटलं तर 20,000 रुपये हवेच होते आणि एवढे पैसे कुणाकडे नव्हते. तिच्या मनात क्षणभर विचार आला की राघवशी बोलावं किंवा दादांना जाऊन सांगावं, पण त्यांना समजावण्यात सांगण्यात बराच वेळ गेला असता आणि त्या दरम्यानच काही वेडंवाकडं घडलं तर? हे बघ कल्याणीताई, माझ्याकडे ही अंगठी आहे. आपण हिला गहाण ठेवू आणि पैसे मिळवू. चल लवकर, मैथिली म्हणाली. मैथिली, वेडेपणा करू नकोस. घरी कळलं तर? तेजू समजावत राहिली आणि मैथिली कल्याणीबरोबर पुढे गेली. नाईलाजाने तेजूला सुद्धा त्यांच्या मागोमाग जावं लागलं. पैशाची व्यवस्था झाली होती, पण अंगठी मात्र गहाण पडली होती. आता मैथिलीच्या बोटात अंगठी नाही हे राघवला कळणार हे निश्चित होतं. मग आता त्याने त्यांच्या नात्यात आणखीन कोणती तेढ निर्माण होणार? पाहूया पुढच्या भागात.